हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे माझ्या चॅनल क्रेजी श्रीषामध्ये. तर आज आम्ही निघालो पुण्याला. आज म्हणजे आत्ता नाही निघालो, संध्याकाळी. आता तिकीट बुक करायला गेलेत हे अनन्याचे पप्पा आणि श्रीषाचे, अनन्या आणि श्रीषाचे पप्पा गेलेत तिकीट बुक करायला. संध्याकाळी आम्ही निघू पुण्यासाठी. तर पॅकिंग वगैरे सगळं बाकी आहे. आत्ता जस्ट आंघोळ वगैरे केलं, घराला झाडू वगैरे मारलं. पुरींना भूक लागलं होतं म्हणून हे बघा, श्रीषाला दूध भात आणि आता दूध भात आवडत नाही म्हणून पॉपकॉर्न खात बसलेली आहेत श्रीषा. अनन्याचं खाऊन झालं म्हणून बाहेर जाऊन उभी आहे. बघा ऊन कशी घेते. तर चला पुढं बघत राहा. तर फ्रेंड्स, आता वाजले 5, 5:30 वाजत आलेले आहे. 7 वाजता आमची गाडी आहे आणि थोडं भूक लागलेलं होतं. चालू चालू तर घरी काय बनवू शकत नाही, त्याच्यामुळे ह्यांना म्हटले बाहेरून काहीतरी घेऊन या. तर पिझ्झा खाल्लेले खूप दिवस झाले, डायरेक्टली 7 ते 8 महिने झाले ते तर पिझ्झा खाल्ला नाही. आणि समोर मला एक पिझ्झाचं दुकान दिसलं होतं, त्यांना म्हटले तिथून पिझ्झा घेऊन या. मग ते गेले पिझ्झा घ्यायला. आणि शिरीषाला बघा गरम होतंय म्हणून शर्ट घातलं नाही आहे तिने. आणि इथं अनन्या, सगळ्यांनी आज मस्त झोप खाल्लेलं आहे. का ग अनु, झोप खाल्लं ना मस्त? नाही बोलायचं आता, बोलायचं नाही अनन्याला. चला ते त्यांचं वाट बघूया. तर बघा तिथं लक्ष्मी कशी गाडीपाशी खेळतीये आणि आम्ही श्रीषाच्या पप्पांचं वाट बघतोय. आणि लक्ष्मी काय करते ग? हा पप्पा आले का बघ बरं समोर जाऊन. पप्पा आले का? पप्पा पडून जाशील ना ग लक्ष्मी, असं वर चढू नको. खूप मस्ती करतात बघा. बघा आता कशी चालली, जागाही नाही तिथं जायला, तरी पण दोघी पण तिथूनच घुसल्यात. एवढं रिकामा जागा सोडलाय आणि एवढ्या गर्दीमधून घुसताय. बघा बरं, एवढीच जागा आहे. बघा लक्ष्मी आवाज देते पप्पा. चला ते वाट बघूया आता तिच्या पप्पांचं. पप्पा दिसताय का ग? अजून नाही आले. पप्पा आले लक्ष्मी? ओ लक्ष्मी, पप्पा आले? हू बी नाही आणि हा बी नाही. वाट बघून बघून पूर्ण बोर झालं. आता आले, असं घेऊन आले ते. बापरे, पिशवी वगैरे नाही दिली त्यांनी.
पिझ्झा.
उलट करू नको ग. पिझ्झा पार्टी होगी आज.
आज तो मेरा ही है, तुम्हारा नहीं.
तर मी खोलते आणि परत तुम्हाला भेट. तर बघा पिझ्झा किती मस्त मस्त आहे. त्याच्या संग चिली फ्लेक्स दिलेला आहे आणि 2 टोमॅटो सॉस दिलेला आहे, टोमॅटो केचप.
आपल्याकडे तर आहे ना हे.
व्याकवाली पहिला मम्मी.
<laughs> ओ लक्ष्मी व्याक करते, व्याक. धर लक्ष्मी, ओ लक्ष्मी धर, आ करा, खावा.
ठीक आहे, सॉस आहे.
तर आता मी खाते. मस्त.
आपण तिथं पिझ्झा खाल्ला होता, तिथल्यापेक्षा चांगला आहे ना?
एकदम टेस्टी आहे. तर आमची आता तयारी झालेली आहे. पिझ्झा खाऊनही झालं आणि हातपाय धुवून आवरूनही घेतलं मी. ड्रेस मी हेच घालणार आहे, चेंज वगैरे नाही करायचं. फक्त माझं आवरून झालेलं आहे. अनन्या गेली खेळायला. अनन्याच्या पप्पा म्हटले की त्यांचं 6:30ला 7चं गाडी आहे, 6:30 ते 6ला आवरायला घे, एवढ्या लवकर घेऊ नको आवरायला, कारण परत कपडे खराब पडतात ना, म्हणून थोड्या वेळाने त्यांचंही आवरणार. चला पुढं बघत राहा. बघा फ्रेंड्स, मुलीही तयार झाल्या आहे. इथं अनन्या मोबाईल बघतीये. लक्ष्मीचंही आवरून झालेलं आहे. ती पप्पाकडे चालली आता. आता आवरून झालंय, आता फक्त निघायचं. आता निघायचं आहे. झाले 6:30 वाजले, आता निघायचीच तयारी चालू आहे. तर बघत राहा व्हिडिओ पुढे शेवटपर्यंत. तर आता आम्ही निघालोय, संध्याकाळ झालंय.
मच्छर चावताय.
चला तर मग आता आम्ही निघालो. खूप टाईम झालं, 7 वाजून गेले. ते गाडीवाल्याचे फोन पण येऊन गेलं. आता पटकन निघतो. चला, गाडीपाशी पोचल्यावर भेटन परत तुम्हाला. तर फ्रेंड्स, खूप जास्त वेळ झालेला आहे. 7ची गाडी होती, 7 वाजून 10-12 मिनटं होऊन गेले आणि आम्ही आता निघालो. आता इथून ऑटो घेऊन थोडं 5 ते 10 मिनिटाच्या, 10-15 मिनिटाच्या अंतरावरती आहे गाडी. तर आता आम्हाला रिक्षा भेटून गेली. आता रिक्षावर बसतो आम्ही आणि पटकन
अनु, पाठीमागं सरक म्हणले ना.
रिक्षावाले काकाही खूप स्लोमध्ये गाडी चालवत आहे. आणि त्यांना म्हणत होतो, काका प्लीज फास्ट चालवा ना, आमचं गाडीला आधीच खूप वेळ झालेला आहे. आणि फायनली आता आम्ही पोचलो.
पुढं जे विजय ट्रॅव्हल्स आहे त्याच ट्रॅव्हल्समध्ये आम्ही जाणार आहे. आणि तिथं एक माणूस हे बॉबी वगैरे विकत होते आणि गाडीत बसताच एवढं जास्त गरम होत होतं, तुम्ही बघू शकता पूर्ण घामाघूम झाले होते. जास्त क्लिअर दिसत नाही कारण अंधार होता.
मग काय मंदिर?
चला बा. तर फ्रेंड्स, फायनली आता सकाळ झालेली आहे आणि आम्ही पुण्याला पोचलो आहे. पूर्ण 9-10 तासानंतर आम्ही पुण्याला पोचलो आहे.
पहिले मामेला विचारून घे कुठे आहे, काय आहे.
आणि ही समोरची बस उभी आहे, त्या बसमध्ये आम्ही जाणार आहे.
काय
आम्ही जिथे राहतो तिथे.
बाबूला फोन लावा ना तुम्ही.
बाबू ड्युटीवर
मी रिव्हील नाही करत. आणि बसमध्ये आता आम्ही बसलो.
झोपलेला असून फोन बी उचलत नाही.
कोण?
अनन्याचे पप्पा श्रीषाला खेळवत आहे.
बाबू?
चला, ते आजचा ब्लॉग तुम्हाला कसं वाटलं ते नक्की सांगा. बाय.